उद्या मांडणाऱ्या मागण्या सरकारनं पूर्ण केल्या तर माझा मतदारसंघ महायुतीला, आम्ही निवडणूक लढणार नाही- बच्चू कडू यांचं वक्तव्य. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, बेरोजगारीच्या प्रश्नावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे. या देशात जो वाद निर्माण केला जातोय, शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या प्रश्नापासून शेतकऱ्यांना तर युवकांच्या प्रश्नापासून युवकांना दूर नेलं जात आहे. जर पोलिसांनी परवानगी दिली नाही तर आम्ही प्रहार स्टाईलने मोर्चा काढू. त्याने आम्हाला थांबवू नये, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने काम करू. सरकार आमची अडवणूक करेल असं वाटत नाही. त्यांनी असं केलं तर त्यांना महागात पडेल. शेतकऱ्याला पैसे नाही आणि लाडकी बहिणीला 1500, कष्टकरी लोकांना पैसे मिळायला हवेत. पैसे नसेल तर राज्यपाल बंगला विका, त्यातून पैसे मिळेल. उद्या आमच्या 18 मागण्या सरकारकडे मांडू. सरकारने मागण्या पूर्ण केल्या तर माझा मतदारसंघ महायुतीला, आम्ही निवडणूक लढणार नाही. नाही केल्या पूर्ण तर प्रहार आहेच, आम्ही एकटे काफी आहोत. महाविकास आघाडीने आमचे मुद्दे मान्य केले तर पाहूया काय करायचं ते बघूया. राज ठाकरे यांचा आरक्षण अभ्यास चांगला आहे, मात्र आरक्षण महत्त्वाचं आहे तितकाच हमीभाव, मजूर, शेतकरी सगळे महत्त्वाचे आहेत आणि आरक्षण विरोध म्हणजे संविधान विरोध आहे. प्रकाश आंबेडकर यांनी सगळ्यात आधी जरांगे यांना पाठिंबा दिला होता आणि आता नोंदी रद्द करा म्हणतात. नेमकं त्यांना काय म्हणायचंय ते कळत नाही.
तर वेगळा विषय असता, पण आज शेतकरी शेतमजुराचं आंदोलन आहे, त्याच्यानं होऊ शकतं थोडं अडचणी.
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं जातीपातीचं आंदोलन?
नाही, मला असं वाटतं काय देशामध्ये जो वाद निर्माण केला जात आहे, शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या प्रश्नापासून दूर नेल्या जात आहे, युवकांना युवकांच्या प्रश्नापासून दूर नेल्या जात आहे, त्याच्या हाती रंगाचा झेंडा दिला जात आहे. आम्ही याच्यावरच घाव घालणार आहोत. ही व्यवस्था अशी जे निर्माण करून पाहतोय की नको ते प्रश्न समोर आणून मूळ प्रश्नाला बगल देण्याचं काम एकंदरीत या राजकीय व्यवस्थेमध्ये चालू आहे आणि तोच आम्हाला आर्थिक विषमतेचा विषय आम्हाला घेऊन जायचा आहे. आज युवकांसाठी धोरण आलं पण पैसे नाही आहे, त्यांची पाहिजे तशी प्रकारची व्यवस्था नाही, शेतकऱ्यांना भाव नाही, एका क्विंटल मागं 2000चा लॉस आहे. राज्य सरकारनं शिफारस केलेले भाव आणि केंद्रानं जाहीर केलेले भाव याच्यात 2000चा फरक आहे. शेतकऱ्याला शेतमजूर नाही. आता एका आरक्षणात एक माणूस नोकरीवर लागला, म्हणजे एखाद्या नोकरी लागली तर त्याचं एकट्याचं कुटुंब भलं होते, पण शेतीमालाला भाव जर भेटला आणि मजुराला मजुरी चांगली भेटली तर अख्खं गाव सुखी होते. आमच्या मागणीमध्ये सगळ्या समाजाचं, सगळ्या जातीचं भलं आहे आणि त्यासाठी आम्ही तो हट्ट धरून हे आंदोलन करतो आहे. साधे दिव्यांगांना 6000 रुपये महिना मिळावा, 200 रुपयापासून सुरुवात झाली दिव्यांगाच्या महिन्याची, 600 झाला, 1000 झाला, 1500 झाला. आता 1500 पहिलेच लाडके बहिणीला सुरुवातीलाच 1500. माझं म्हणणं आहे, अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी योजना असली पाहिजे, कष्ट करणाऱ्यांसाठी योजना असली पाहिजे. इथं कष्ट करणाऱ्यासाठी योजनाच नाही आहे. नसन पैसे तर मला वाटतं राज्यपालाचा बंगला विका, ती 40 एकर आहे, 10 एकर असू द्या राज्यपालांसाठी, किती काही पाय लंबा मोठा माणूस आला तर 10 एकरात सफिशियंट आहे. आणि 6 पारसी लोकांजवळ 6000 एकर जमीन मुंबईत आहे.
मी सांगतोय दाव्यानं का आम्ही जे त्यांना माहिती देतोय या माहितीवर जर अभ्यास केला तर या राज्याचं कर्जही माफ होते आणि आम्ही म्हणतो त्या मागण्या एका घटक्यात पूर्ण होते.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की 55 लाख ज्या नोंदी आहेत त्या रद्द करा. तुम्ही या नोंदी मिळवण्यासाठी जरांगेंसोबत बैठका घेतल्याचा बरेच प्रयत्न केले.
प्रकाशजी आंबेडकरनंच पाठिंबा दिला होता. सगळ्यात अगोदर पाठिंबा देणारे हे प्रकाशजी आंबेडकरच आहे. मला वाटते तुमच्याजवळ काही त्याचे व्हिडिओ कॅसेट असेल तर ते वाजवा आणि मग पहिले पाठिंबा देता, आता म्हणतो तुम्ही ते नोंदी रद्द करा. म्हणजे नेमकं मला समजत नाही त्यांना काय म्हणायचं आहे. उद्या अधिक तिसरी मागणी असू शकते, येऊ शकते.
असे निवडणुका जवळ आल्या, सगळ्यांचं लक्ष तुमच्या तिसऱ्या आघाडीकडे आहे.
आम्ही तिसरी आघाडी नाही, आम्ही पहिली आघाडी आहे. आम्ही मुद्द्यावर लढणारी आघाडी आहे. आमच्याजवळ झेंड्याच्या रंगाची नाही आहे, अजेंडाची आघाडी आहे. त्याच्यानं आम्ही तिसरी आघाडी नाही, बिलकुल नाही. आमची पहिलीच आघाडी आहे जी झेंड्याच्या रंगावर नाही तर अजेंड्यावर लढणार आहे. त्याच्यानं आम्हाला तिसरी आघाडी संबोधित करू नये.
पहिल्या तुमच्या मतानुसार पहिल्या आघाडी, काय चाललंय त्याचं?
हा, हे बरोबर बोललो. नाही नाही, पहिल्या आघाडीचा अजून आता उद्याचा मोर्चा झाला का या सगळ्या संदर्भात सरकारसोबत आघाडीसोबत ह्या सगळ्या मोर्चाचे निवेदन जे आमच्या मागण्या आहे 18 त्या समोर ठेवू. मुद्दे जर पटले सरकारनं आहे त्या सरकारनं जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या, त्याचे GR काढले तर बच्चू कडूचा मतदारसंघ हा महायुतीला दिला जाईल आणि कार्यकर्ता म्हणून आम्ही त्याचं काम करू. म्हणजे आम्ही निवडणूकच लढणार नाही. लढायचं कशासाठी? आमदारकी भोगासाठी थोडं लढतोय, मुद्द्यासाठी लढतोय. मुद्दे जर निकाली लागले तर लढण्याची गरज नाही.
आणि नाही केलं विरोधकांसोबत प्रहार की एकट्याचा प्रहार?
एकटंच काफी आहे. आम्ही एकटंच लढत आलो 20 वर्षापासून. कुठं आमच्या सोबतीले होते? मी 4 वेळेस निवडून आलोय. कुठल्या पक्षाचा पाठिंबा नाही, कोणी आमच्या प्रचाराला नेता नाही, अभिनेता नाही आहे. आणि तीच व्यवस्था आम्ही महाराष्ट्रात निर्माण करू.
विरोधकांनी तुमच्या मागण्या प्रस्ताव मंजूर केला तर काय तुमची?
मी सांगितलं, अचलपूर मतदारसंघ त्यांना देऊन दिला, मेळघाटही दिला, त्यांच्या उमेदवाराचं काम बच्चू कडू करण.
नाही, महाविकास आघाडीला तुमच्या मागण्या पटल्या?
महाविकास आघाडीला हा तेच त्या ते आमचं म्हणणं युती कोणासोबत होणार? पहिले आता सरकार आहे त्यांनी मान्य केलं नाही तर आघाडी एक मोठा पक्ष तिकडे आहे, त्यांनी जर आमच्या मुद्द्याला होकार दिला, मान्य केलं तर मग तो विचार करू पुढे माग.
जाऊ शकाल?
ते आता तरी सांगता येणार नाही, उद्या पाहू काय करायचं ते.
प्रस्ताव मागण्या मान्य केल्या तर
उद्या पाहू, उद्या आम्ही तसा निर्णय घेऊ का समोर आपण कशा पद्धतीनं समोर जायचं ते उद्या ठरवू. ओके, धन्यवाद. चहा घेता?
राज ठाकरेंचं एक वक्तव्य आलं होतं की त्यात ते म्हणाले, महाराष्ट्रात आरक्षणाची गरजच नाही, अशी महाराष्ट्राची भूमी आहे. आणि त्यावर मग गदारोळ जो काही झाला, तुम्ही ऐकलं पाहिजे असेल.
मला वाटतं राज ठाकरे साहेबांचा आरक्षणाबद्दलचा अभ्यास खूप चांगला आहे, हे मोठा अभ्यास आहे त्यांचा. पण आरक्षण हा विषय जेवढा महत्वाचा आहे तेवढा हमी भावाचा विषय महत्वाचा आहे, मजुराच्या मजुरीचा विषय महत्वाचा आहे, शिक्षणाचा महत्वाचा आहे. आणि असं होऊन चालणार नाही का आरक्षण विषय महत्वाचाच नाही आहे असं म्हणणं म्हणजे मला वाटतं घटनेचा एकंदरीत संविधानाचाच अपमान केल्यासारखं होईल की काय, अशी अवस्था आहे.